नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील गारपीटसह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी वादळी पाऊस जबरदस्त हजेरी लावत आहे. काही भागात मुसळधार तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळत आहे. तर पुढील 3 दिवसातही अजून अवकाळी वादळी पावसाचा जोर वाढत असून मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा अंदाज काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य तर काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह 15, 16 आणि 17 मे 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे या वादळी पावसाचा जोर केरळ, कर्नाटक, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तरेकडे जोर मात्र जास्त राहील. भारताच्या पूर्व भागातही या पावसाचा जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वादळी पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोना, बंडा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, धामणे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, गुंजी, बिदिलाई मध्यम स्वरूपात राहील. गवाली, पडला, कास्टोल रॉक, रामणघागरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
गोवा राज्याकडे रिवोना, मडगाव, कुसकोडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, Bandora, Tixa, Algote, Castle Rock, Bicholim, Mapusa, Parcem, Aldona, Bedshi इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अरोस, बंडा आणि सावंतवाडी, महापन, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा मध्यम स्वरूपात राहील. वायगणी, पोईप कासल, कणकवली, मालवणलाही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या भागातही तुफान वादळी पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा या भागातही जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगणलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वर, माखंजनलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून मलकापूर, कोकणलाही जोरदार स्वरूपात राहील आणि किनी, कोडाली, अष्टा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगुळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, गारगोटी, कापसीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. अजरा, नेसरी, अड्डाला इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. गोकाक, अलकांगीला अतिजोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. संकेश्वरा, मलजाटी, चिकुडे, रायबाग, इडकल, देवणकाटेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीगोपी, कोडाचीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर पूर्व भागात जोर जास्त राहील. देसिंग, कोची, नागज, दागलपूर, बिलर्जत, कानामाडी, चौकाटी, किरंगी, अडाली, तेलसांग इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गिरडी, चिंकी, सांगोळे, आटपाडी तुफान पावसाचा अंदाज राहील. दिगाची आणि मौद बुद्रुक, भालवानी, बेलापूर, म्हसवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगोळी, मंद्रुप इकडे जोरदार स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटघरी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. करकंब, शेतबल, अंगार मध्यम स्वरूपात राहील. बेंबडे, टेंभुर्णी इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुडवाळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सिअस, परंडा, करमाळा, भिगवण, केटरो, भिगवण रोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरी आणि तसेच सासवड, खेटवले इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगाव, सातारा जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, मेढा इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसे घोगरे, खेड, चाकदेव, लोटे, चिपळूण, वसटफोट, आणि तसेच शिरशिंगे, अरळ, अरवाडे तुफान पावसाचा अंदाज आहे. माखजन, सरवडा, मार्ग तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपंडी, कलसीत, मंथनगर या भागातील जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि सोनापूर, शिवापूर, खेटवल्ले, सासवड मध्यम स्वरूपात राहील. जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर, सुसगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, कसमत इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पाबल, मलठण, कवठे, शिरूर, बांबर्डे तुफान पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेंझारी, पेण इकडे मध्यम स्वरूपात पुढील 3 दिवसात राहील. शिरोकोपली, कसमतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नारेल, मुंबई, नवी मुंबई मध्यम स्वरूपात राहील. उरण, मुंबई, बरीकोळवाडा, मीरा भायंदर, ठाणे हलक्या पावसाचा अंदाज राहील. निंजाले, बदलापूर, कल्याणमली, भिवंडी, कडवाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलविक, शहापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी, वैशाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. पालघर जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील. पालघर, मन्नर, सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये मुनगाववाडीवर मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, राजूर, अकोला इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसात पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी तसेच लाडाची अर्सू, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव आणि मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मनमाडलाही जोरदार स्वरूपात राहील. पुणे, डोटांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, ताहाराबादलाही तुफान पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, आमणी, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, विसरवाडी, पाणीगाव, टिटाणे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजाले, सुत्राणे, नंदुरबार, शहादा, खरपाली हलका पाऊस राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. किटी, असूल, मालगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बुडकी, सांगवी, सुले आणि तसंच जैतपूर, गुढी, साले, जापोरे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, फैजपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर आणि आसपासचा परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. जामनेर, भोड, पाऊल, वडगाव पाचोरा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे घोडेगाव, माका आणि अंबाला, कन्नड, हतनूर, किशोर, फुलंब्री आणि येळगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात राहील. तसे अहिल्यानगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. वैजापूर आणि बारम, ममदापूर, तालवडले जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कोपरगाव, शिर्डी, वावी, जवळके तुफान पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. संगमनेर, आश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाभवन, वरवंडी, आश्वी, राहुरी, देवळी प्रवरा, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकोटी, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, जांभळीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गाडा, आष्टी, जामखेड, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुदुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुलधरण, राशीन, करमाळा, भिगवण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसे श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज हंसापूर, बालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील आणि वारीगावारी, ईश्वरनगर, अंबड, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण आणि भक्तापूर, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर पाचूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर असून मंगळूर, रामशेज, ओझोटा, तानवाडी, पानवाडी, वारीगावारी, ईश्वरनगर, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, अनवा, जंटा, भोकरदन तुफान पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर जास्त बघायला मिळणार आहे. बीड, गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, मुंजलगाव, सिरसर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलमच्या सला, पाटोदा, खर्डा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूरखेडला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावगाव, अहमदपूरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. एटशीपेठ, कामेगाव, बेंबडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वर्षेले जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे किलानी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच उमरगा, घोटाला या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, वाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रैनापूर, बोकडा, बर्डापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, श्रंतपाल ते मध्यम स्वरूपात राहील. वडून झोळकोट, उदगीर, मुरकी आणि हणीगाव, जकाल, अरुंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर जोरदार स्वरूपात राहील आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड पालम मध्यम पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर या भागात गारपीट होण्याचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू इकडे मध्यम स्वरूपात राहील. आष्टी पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वागला या जिल्ह्याकडे बसमतपूर, अद्रापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली इकडे मध्यम स्वरूपात राहील.
आणि भोकर, टनसाय, हिमायतनगर, टाकणी, मोचुंदी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी आणि इनापूर, महागाव, माहूर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. वाशिम रेताडला हलका राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. बापूर, सापतगाव इकडे हलक्या स्वरूपात राहील. जैतपूरलाही हलक्या स्वरूपात राहील आणि लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा इकडे हलक्या स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गावली, भोळ इकडे हलक्या स्वरूपात राहील. बाबरगाव, तिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसरखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आमवारा, जळगाव जामोद, बलसी, तेलरा, अंदुर्णा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट आणि अंजनगाव, सुजी, हिरवाखेड हलक्या स्वरूपात राहील आणि अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर हलका पाऊस राहील. चिखलदरा, चिखलेडा, रिसालदारणी मध्यम पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, डाळवा हलका राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील वादळी वाऱ्याचा हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि नागपूर जिल्ह्याकडे बुरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.